राजगुरुनगरमध्ये घडलेली ही घटना 25 तारखेला घडली. सायंकाळी 9 वाजून 6 मिनिटांनी गुन्हा दाखल झाला. सुरुवातीला जो गुन्हा दाखल होता तो तो मिसिंगच्या संदर्भात होता. एका 8 वर्षाच्या आणि 9 वर्षाच्या मुलीच्या संदर्भातली मिसिंग केस ही पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. मिसिंग केस दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली आणि 11:45 वाजता यामधील घटनेतील संबंधित दोन्ही दुर्दैवाने घडलेली घटना ही अत्यंत वाईट आहे, पण या दोन्ही घटनेतल्या मुलींचे मृतदेह सापडले. याच्यामध्ये 11:45 वाजता तपासाला सुरुवात केल्यानंतर पहाटे 4 वाजता आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. मी पोलिसांचं मनापासून कौतुक करेल, कारण की त्यांनी कमी कालावधीमध्ये आरोपीला शोधलेलं आहे. याच्यामध्ये रेल्वे स्टेशन असेल किंवा बस स्थानकं असतील, यामध्ये संबंधित पोलिसांकडून तातडीने माहिती दिली होती की अशा स्वरूपाचा आरोपी आहे आणि हा आरोपी पश्चिम बंगालचा आहे, कदाचित अशा पद्धतीचा गुन्हा करून तो पश्चिम बंगालला परत जाऊ शकेल, म्हणून जाण्याचे सर्व जे मार्ग होते म्हणजे बसस्थानक असेल, रेल्वे असेल आणि तर प्रवासी वाहनं असतील, या सगळ्यांना सूचना देऊन आरोपीवरती लक्ष ठेवायला सांगितलं आणि 4 वाजता या आरोपीला पहाटे अटक केलं. अटक केल्यानंतर यामधील जे काही पुरावे आहेत, प्रत्यक्षदर्शी असतील, अप्रत्यक्षदर्शी असतील, CCTV कॅमेरेच असतील आणि या सगळ्या माध्यमातून हा गुन्हा नोंद होत असताना फॉरेन्सिक लॅबकडं सगळे सॅम्पल दिलेले आहेत, त्याचा रिपोर्ट हा तातडीने आपल्याकडे येतोय. तशा पद्धतीच्या सूचनासुद्धा मी संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे या आरोपीवरती गुन्हा नोंद होत असताना सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून ही संपूर्ण कारवाई होईल. याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल. आत्तापर्यंत आम्ही कोल्हापूरच्या खोची गावामधली असेल, मावळच्या कोथुर्णेमध्ये असेल, वेल्ह्याच्या कातकरी समाजाची असेल, या तिन्ही घटना ज्या घडल्या याच्यामध्ये अशाच घटना घडल्या होत्या, या स्वरूपाच्या घटना होत्या. या तिन्ही घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. या घटनेमध्ये जरी फाशीपर्यंत त्या व्यक्तीला घेऊन जाता आलं नाही किंवा दयेचा अर्ज मंजूर होत असताना त्यांना दुहेरी जन्मठेप किंवा तिहेरी जन्मठेप दिली जाते. त्याच्यामुळे मरेपर्यंत मृत्यू अशी तरतूद या शिक्षेमध्ये केली जाते. म्हणून समाजामधली अशी विकृती नष्ट करण्यासाठी निश्चितपणाने राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केला जाईल. आता घटना घडून गेल्यानंतर सुद्धा खरं अस्वस्थ करणारे असतात, पण घटना घडूच नाही याच्यासाठी प्रकर्षाने आम्ही भूमिका घेत असतो, कारवाई करत असतो. गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये CWC असेल, जिमाबा असेल, बीट मार्शल, दामिनी पथक असेल, निर्भया पथक असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजच्या कॅम्पस असतील किंवा गर्दीचे ठिकाणं असतील, या ठिकाणी मुलींच्यासाठी सुरक्षेची यंत्रणा राबवली. 112 हा टोल फ्री क्रमांक आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची, तुमच्या माध्यमातून खेड राजगुरुनगरच्या जनतेपर्यंत हा नंबर जावा. 112 या क्रमांकावरती डायल केल्यानंतर 6 ते 7 मिनिटापर्यंत पोलीस यंत्रणा तुमच्यापर्यंत पोहोचते. आणि यासाठी की कुठेही असुरक्षित जाणवलं किंवा एखाद्या व्यक्तीवरती संशय येत असेल किंवा मुली घरी जात असतील, शाळेमध्ये जात असतील, कुठं बाहेर फिरताना त्यांना असं वाटलं की कोणी आपला पाठलाग करतंय, छेडछाड करतंय, तर तातडीने या नंबरवरती संपर्क साधून त्या संबंधित व्यक्तीची माहिती देऊन त्याच्यावरती कारवाई करू शकतात. या अनुषंगाने अनेक उपाययोजना आपण करतोय. आत्ता मी माहिती घेतली तर शाळा सगळ्या खेड राजगुरुनगरच्या शाळांमध्ये सखी सावित्री ह्या 100% संघटना पूर्ण झालेल्या, समित्या पूर्ण झालेल्या आहेत. शिक्षक पालक संघटना ह्या जवळजवळ सगळ्या शाळांमध्ये आहेत. तरीसुद्धा अल्पवयीन मुलींवरती जे अत्याचाराचं प्रमाण वाढतं आहे त्याच्यासाठी पोलीस पाटलांशी आत्ता मी आपल्या सर्वच पोलीस पाटलांशी चर्चा केली. या निमित्तानं पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, CRP असतील यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना बरोबर घेऊन अनेक ग्रामपंचायतीमध्ये, अनेक गावांमध्ये तरुण मंडळ असतात, म्हणजे यंग जनरेशनची गणपती उत्सव मंडळ असतात, नवरात्र उत्सव मंडळ असतात, या सगळ्यांना विश्वासात घेऊन एकोप्याने खऱ्या अर्थानं सगळीकडे पोलीस यंत्रणा पोचू शकणार नाही, पण या सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणी अनोळखी व्यक्ती गावात जाणवत असेल किंवा संशयित जाणवत असेल तर त्यांच्या माध्यमातून तातडीने कारवाई केली जाईल. आपल्या भागामध्ये इंडस्ट्रियल एरिया फार मोठ्या प्रमाणातला असल्यामुळे कामगार आयुक्तांना सोमवारी या ठिकाणी पाठवून या भागामध्ये वर्किंग वुमनची संख्या असेल, बाहेरगावून येणाऱ्यांची संख्या असेल, यासाठी चाचपणी केली जाईल, त्यांच्या लेखाजोगा ठेवला जाईल आणि त्या पद्धतीने उपाययोजना केल्या जातील. आपल्या माध्यमातून मला खेड राजगुरुनगरच्या नागरिकांना विनंती करायची आहे की आपल्याकडे कोणीही भाडेकरू असेल, नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं बाहेरून कोणीही व्यक्ती आली असेल तर त्याची माहिती तातडीने पोलीस स्टेशनला द्या आणि ह्या अनोळखी व्यक्तींना शक्यतो आपल्या भागामध्ये थारा देऊ नका, कारण परराज्यातून आलेल्या व्यक्तींचे क्रिमिनल बॅकग्राऊंड बऱ्यापैकी असेल तर त्याची माहिती आपल्याकडे नसती आणि ही माहिती आपल्याकडे ठेवावी अशी विनंती या माध्यमातून मी आपल्याला करते. राज्य महिला आयोगाच्या वतीने आम्ही पाठपुरावा करून स्वतः मी वैयक्तिक या घटनेमध्ये शेवटपर्यंत लक्ष घालणारच आहे, पण संबंधित कुटुंबियांना आर्थिक सहाय्य देत असताना आमच्या CWCनी काल या ठिकाणी येऊन सर्व डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून FIR दाखल झाल्यानंतर 25%ची मदत आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतरची 75%ची मदत ही तातडीने मिळणारच आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधी या माध्यमातून आपण विशेष बाब म्हणून या कुटुंबियांना देतोय, तो लगेचच जमा होऊन जाईल. त्याच्यामुळे या कुटुंबाला दोन्हीही योजनेच्या अंतर्गत अर्थसहाय्य देतोय आणि अशा घटना घडू नयेत यासाठी सतर्क राहत सर्वांना एकत्रित घेऊन आपण एक सुरक्षिततेचा आत्मविश्वास या भागाला देऊयात. त्याचबरोबर केवळ खेड राजगुरुनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे आपण उपाययोजना राबवतोय आणि त्यासाठी त्या माध्यमातून प्रयत्न करतो.
या घटनेमध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन येतात, मात्र खोलीमध्ये घडलं त्या घरमालकाला आरोपी केलं गेलं नाही. ज्या बार मालकाने या आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली, पैसे दिले, त्याच्यावरती अजून कुठली कारवाई नाही. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात गेल्या 3 दिवसापासून.
याच्यामध्ये आरोपी हा महत्त्वाची बाब होती. याच्यामध्ये आरोपीला अटक करणं आणि त्याच्यानंतर जबाबामध्ये ज्या गोष्टी येतील, सुरुवातीचं जसं मी सांगितलं की आरोपी हा पश्चिम बंगालचा होता, त्याने जर प्रवास करून बाहेर जायचा प्रयत्न केला असता तर आरोपी सापडला नसता तर इतर पुरावे आपल्याकडे मिळणार नाही. त्याच्यामुळं आरोपीला शोध घेणं, त्याला अरेस्ट करणं आणि 3 दिवसाची PC, 5 दिवसाची PC त्याची आपण घेतलेली आहे. या 5 दिवसाच्या PCमध्ये अनेक बाबी आपल्यासमोर येतील. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी सहकार्य केलं असेल किंवा जे कोणी अपराधी आहेत असं आढळून आलं असतं त्यांच्यावरती 100% कारवाई केली जाईल.
खरं तर
मॅडम, आपण अमाऊंट सांगू शकता का मदतीची?
मनोधैर्य योजनेमध्ये साधारणतः
10 लाखापर्यंत मिळेल.
पहिले 25%चा निधी मिळतो. खरं मनोधैर्य योजनेची ही 10 लाखाची निधी त्या व्यक्तीच्या कुटुंबियाकडे आपण देतो.
तुम्ही आरोपीला फाशी शिक्षा दिली जाईल, मात्र ज्या पद्धतीने पोलीस तपास केला गेला आहे फक्त CCTV आढळले, इतर I witness काय आहेत का त्याच्यामध्ये?
स्वतः आरोपीने जबाब दिलेला आहे आणि आरोपींनी सगळ्या गोष्टी मान्य केलेत. यामध्ये संबंधित आरोपीचे तर सगळे सॅम्पल घेतले, म्हणजे हेअर सॅम्पल असेल, नेल सॅम्पल असेल, ब्लड सॅम्पल असेल, ते सगळं घेतलेले आहेत. पण दुर्दैवाने या घटनेमध्ये मयत झालेल्या दोन्हीही मुलींचे सॅम्पलसुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हे पुरावे आपल्याकडे सबळ पुरावे आहेत आणि या पुरावेच्या माध्यमातून आपण आरोपीला शिक्षा करू शकतो.
परभणीमध्ये
आपल्याकडे जे पुरावे आलेले आहेत आत्तापर्यंत आणि आरोपीने दिलेला जबाब आहे तो फार स्ट्रॉंग पुरावा म्हणून आपण ग्राह्य धरणार आहोत. आणि त्या माध्यमातून
परभणीमध्ये काय आले, परभणीमध्ये तिसरी मुलगी झाली म्हणून पतीनेच पत्नीला जिवंत जाळले. धक्कादायक आहे.
घडलेली घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे.
कधी थांबणार ही क्रूरता?
राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामसभेमध्ये बालविवाहाच्या विरोधातला ठराव मंजूर व्हावेत म्हणून प्रयत्न करतो, विधवा प्रथाच्या विरोधातली चळवळ युद्धपातळीवरती राबवतो आणि खऱ्या अर्थानं स्त्री भ्रूण हत्या टाळली गेली पाहिजे याच्यासाठी PCPNDT act अंतर्गत त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्यावेळी जनसुनावणीला जाते त्या अंतर्गत आम्ही सोनोग्राफी सेंटर्स असतील त्यांच्यावरती धाड सत्र करत कारवाई करतो. कोणत्याही व्यक्तीने आम्हाला तक्रार नोंदवली किंवा मेसेज जरी केला तरी आम्ही तातडीने त्यांच्यावर कारवाई करतो. परभणीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याच्यामुळे आजही हा लढा लढावा लागतोय आणि यामध्ये मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये नवीन भारतीय न्याय संहितेचा कलम 103 अंतर्गत गुन्हा या व्यक्तीवर दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिथले PI police तपास अधिकारी म्हणून काम पाहतात, हे ननावरे म्हणून तिथं मी स्वतः त्यांच्याशी बोलले. यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे आणि BNS 103 अंतर्गत गुन्हा नोंद करून याच्यामध्ये आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल. पण आजही समाजाची तुमच्या समोर आहे की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे. आता कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच, तरीसुद्धा ही लोकं अशा पद्धतीच्या विकृत मानसिकतेला बळी पडतात किंवा वंशाला वारसदार पाहिजे, सातबाऱ्याचं नाव पुढे घेऊन जायचं, दारावरच्या पाठीवरती मुलाचं नाव पाहिजे, ही विकृती कुठेतरी बदलली पाहिजे. आजही आपल्यातला माणूस माणूस म्हणून जगणार आहे का नाही हा प्रश्न पडतो. आणि म्हणून केवळ खाकी वर्दी म्हणून पोलिसांचंच नाही, सत्ताधारी म्हणून प्रशासनाचंच नाही, तर आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी फार मोठी आहे. समाजामध्ये ही जनजागृती करायची आहे आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन समाजामधल्या या विकृतीच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. त्याच्यासाठी.